नमस्कार, मी कारला, तालुका तुळजापूर या गावी आहे. अ, व्यंकट देवकर असे एक कुटुंब आहे जे कोरोनात अ, शेतात आलं आणि शेतात आल्यानंतर मग त्यांचे गाई गुरं आहेत, थोडी शेती आहे आणि त्या शेतीत अ, त्यांना गुरं सांभाळून अ, गुजराण करावं अशी वाटते, परंतु पिण्याचं पाणी असेल, जनावराला पाणी असेल किंवा चारा गोठ आहे, त्यासाठी त्यांना शासकीय योजनेतून गोट्याची गरज आहे. ते सतत गोट्याची मागणी करतात.
नमस्कार, मी सुनीता दे देवकर. आम्ही कोरोना काळात शेतात आलेलो आहोत सर. पण आम्ही आलो पण आमच्या शेतात जनावरांसाठी गोठा नाही. जनावर आमच्या उघड्यावर असतात. पावसाळ्यात तर इतकी बेजारी होती जनावरांची की पाण्यात चिखलात बसावं लागतं त्यांना आणि त्याचा निवारा नसल्यामुळे दगावतात पण, आणि जास्त जनावरं असल्यामुळे आम्हाला विकावं पण लागतात, कारण त्याला निवारा नसल्यामुळे. गोट्यासाठी ज्या सरकारने जाचक अटी घातलेल्या आहेत त्या रद्द व्हाव्या आणि आमच्या ज्या आमच्या पूर्ण गावात एन टी समाज आहे त्या प्रत्येक कुटुंबाला गोठा उपलब्ध करून द्यावा. आणि जे आमच्या गाव गावातील पन्नासशे कुटुंब बाहेर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी स्थलांतर झालेले आहेत गुजरा गुजराणीसाठी, तर त्यांना पण तुम्ही गोठा उपलब्ध करून द्यावा व ते गावाकडे येतील. आणि आमच्याही कुटुंबाला फार गरज आहे गोट्याची. आमचे जनावरं उघड्यावर राहायचं, घर आमचं असं आहे. तर आम्हाला विनंती करून सांगते सर तुम्हाला एक सरकारला की आम्हाला गोठा उपलब्ध करून द्यावा.
ह्या सुनीता देवकर ज्या बचत गटाचं काम बघतात, एकल महिलाचं काम बघतात, त्यांच्याकडे गाई गुरं आहेत. कोरोनात ते घर सोडून, गाव सोडून शेतात राहिले. त्यांची सतत मागणी आहे की आम्हाला जनावरांसाठी गोठा द्या. गावात अ, शेळ्याची संख्या जिल्ह्यात अ, जास्त आहे, कारण एन टी समाज असल्यामुळे. तर अ, शेळ्यांसाठी गोटे असावे, गुरांसाठी गोटे असावे, अशी त्यांची अ, विनंती आहे. माझ्याबरोबर अ, रोजगार सेवक अ, महेश देवकर आहेत. अ, यासाठी ज्या काय अडचणी येतात त्याबद्दल ते बोलतील.
आता आमच्या गावातील अ, ज्या काय महिलांचे किंवा पुरुषाचे जे म्हणजे गोट्याबद्दलची जे अडचण आहे ती शासनाची जाचक अटी आहेत ते रद्द करून अ, त्यांना गोटे मंजूर करून द्यावे, ही नम्र विनंती.